Hello, good morning. आता तुम्ही बघू शकताय की मी सकाळी सकाळी वरती आहे, टेरेसवर आलेली आहे. खूप छान वाटतंय सकाळचं वातावरण वगैरे, कारण म्हटलं आजची ब्लॉग स्टार्टिंग करायची आहे तर थोडंसं वेगळं करूया. कसं वाटतंय तुम्हाला आज सकाळी सकाळी इकडे? खूप थंडी हवा आहे, खूप भारी वाटतंय, छान आहे एकदम, फील करावंसं वाटतंय, इतकं भारी वातावरण आहे. आणि आज म्हणजे स्पेशल आहो आलेत माझ्यासोबत <laughs> ब्लॉग स्टार्टिंगसाठी, ते एक मेन गोष्ट आहे माझ्यासाठी. खूप भारी वाटतंय. आणि चला तर मग आता रोजचं रुटीन सुरू होईल. शिवायला उठवायचं, पुन्हा त्याच्यासाठी टिफिन बनवायचा, अजून त्याला रेडी करायचं स्कूलसाठी, आणि मग पुढचा ब्लॉग बघू. आणि हा आजचा ब्लॉग अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आजचा ब्लॉग नक्कीच इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग मी आता आवरते. शिवायची फरमाईश आहे, लो बटाटा दे मम्मी उद्या, त्यामुळे त्याचं टिफिन रेडी करते, त्याला स्कूलमध्ये पाठवते आणि मग पुन्हा भेटते तुम्हाला. तू का बरं एवढं सकाळी सकाळी उठला माझ्यासोबत लगेच? कोणती गाडी पाहिजे तुला? कोणती गाडी? कोणती? New new? बरं जा बरं, झोपून घेता आता. मग काय करणार एवढं लवकर उठून? गाली घ्यायची न्यू न्यू? बरं घेऊ जा मग, आता झोपून घे थोडंसं. हे बघा गाईस, परमचे किती उद्योग चाललेले आहे. हे बघा, सायकलवर चढून देव घ्यायचे आणि मग ते देव पुन्हा इकडे ठेवायचे. परम, काय उद्योग आहे तुझा? काय उद्योग चाललाय असा? हा, ते जय बाप्पा खेळायचा असतो, जय बाप्पा खेळायचा असतो. काय चाललंय तुझं? आणि पडला सायकलवरून तर? हा परम, जय जय बाप्पा कोणी खेळतं का? तू जिंकला? कशामुळे जिंकला तू? काय कस काय जिंकला? स्टंट करतोय का तू? हे बघा, एवढं सायकलवर चढून उभं राहायचं. अरे, ती सायकल गेली पुढे आणि जर पडला तर? ते बघ. तुमच्याकडे पण लहान मुलं आहेत का? ते पण असेच उद्योग करतात का? ते परमसारखेच नॉटी आहेत का? प्लीज कमेंटमध्ये सांगा. कुठे सांगायचं पम्मा? आता कुठे चालला तू? काय करतोय जय जय बाप्पा सोबत? कुठे जायचंय?
बाबाला घेऊन जायचं, बाप्पाला घेऊन.
कुठे जायचंय बाप्पाला घेऊन?
बाबाला घेऊन जायचं.
फिरायला घेऊन चालला?
मुलाला घेऊन चाललाय.
कोणाला घेऊन चालला फिरायला?
मुलाला घेऊन चाललाय.
फिरायला घेऊन चालला? चल मग बाय बाय करून दे, मी चाललो फिरायला.
मी चाललो फिरायला.
बाप्पाला घेऊन.
बाबाला घेऊन.
Bye bye.
Bye bye.
परम, हे काय घातलं बेटा तू? अंगठी कोणाची? पप्पांची आहे. आणि गॉगल कोणाचा? आणि ही चेन कोणाची? मग आता नमस्कार कर बरं मला.
नमस्कार.
अरे वा, छान छान. सगळ्यांना हाय कर. असं म्हण, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
परी, हे बघा, नमस्कार मित्रांनो.
परम, तुला काजू मी खायला दिले होते ना? तू काय केलं काजूंचं? गाडीवर टाकून दिले? आणि काय करतोय?
काजू.
काजू? काजू विकायला चालला का तू? कसं बोलतो? ओ बापरे, काजू आले? कोण काजू घेत आहे तुमचे? ओ, किती रुपयाला आहे तुमच्याकडे? किती रुपयाला आहे काजू? 1 रुपीज? ओ बापरे, हां, काय दिलं? पैसे घ्या, घ्या परत तुम्हाला पैसे घ्या. काय विकताय तुम्ही? काय विकताय? काजू.
काजू.
फ्रेंड्सला म्हण, तुम्हाला घ्यायचे?
काय?
तुम्हाला काजू पाहिजे?
तुम्हाला काजू पाहिजे?
देऊ का? नको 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 नको. खाऊन घे ना बेटा, मी तुला खेळायला नाही दिले ते, खेळायला नाही दिले. काय करतो परम? काय करतो? डान्स. कशाबद्दल डान्स चालू आहे? मित्रांनो, आता वाजलेत 11:30. आज तसं माझं लवकर काम आवरलं. आता परम आज आहे ना त्रास देत नाहीये म्हणून लवकर काम आवरलं, पण परमच्या आज उद्योगच बंद होत नाही.
Nandana.
आता बघा काय आणलंय माझ्याजवळ. काय काय आणलं पम्मा?
Ande.
परम आज इतका उद्योग करतोय की ह्या मुलाचं मी काय करू ना, मला खरंच प्रश्न पडला आहे.
Kandana. Kandana.
कधी देवांना फिरायला नेतोय तर कधी खायला दिलेले काजू विकतोय.
Nandana. Nandana.
काय करू मी? तुमच्याकडे येतात का असे काजू विकणारे? जाशील त्यांच्याकडे काजू विकायला? हो हो हो, जोरात बोल.
Ah.
<laughs> हे बघा, तुमच्याकडे पण काजू विकायला येणार आहे. शी, असं बॅड मॅनर्स नाही करू, ते म्हणतील बॅड मुलगा आहे, बॅड. असं तू त्यांना गुड करून दाखव. तू कसा आहे? गुड आहे ना? हे बघा याचे चाळे बघा, बघा किती यात्रा मुलगा आहे हा.
Ada.
काय नको बघू, ते घाबरले घाबरले, नको नको नको. त्यांना म्हण नका घाबरू,
Nakabal.
मीच आहे परम
Bicara belum.
आगाऊ.
Makau.
<laughs> इथचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.
थांब, मला एंड करायचा आहे.
तू का एंड करणार आहे?
मी आलोय काय व्हिडिओ मध्ये.
अच्छा, म्हणजे आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये माझा शिवाय नव्हता.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. चांगला वाटेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आओ,
Bye bye, good night, bye.
bye.